आणि म्हणजे मला त्रास दादा खूप व्हायचा.
समोर येतो, एवढ्या लांबून आवाज येणार का तुला?
म्हणजे सतत आजारी पडायचे, खूप आजारी पडायचे. म्हणजे आठ दिवसाला पंधरा दिवसाला दवाखान्यात गेल्याशिवाय आणि सलाईन वगैरे लावल्याशिवाय म्हणजे नीट होतच नव्हते. त्याच्यानंतर मी चार दिवस झोपूनच असायचे. त्रास एवढा व्हायला. नंतर एका ठिकाणी गेलो पण तिथं पण विलाज झालाच नाही शेवटी. त्याच्यानंतर भावाने सांगितले की नाही, इथं येऊन तर बघ, मला फरक पडलेला आहे. तर ठीक आहे म्हटलं, बघूत तर एकदा, म्हणजे प्रयत्न तर करून बघूत की काय होईल, तर नंतर पाहू. पण दादा एकाच महिन्यात म्हणजे एवढा म्हणजे फरक पडला की अगोदर खूप म्हणजे चिडचिड व्हायची, घरामध्ये सगळ्यांसोबत भांडणं व्हायची, म्हणजे माझीच व्हायची सगळ्यांसोबत. तर त्याच्यामध्ये मी एका महिन्यात एवढी शांत झाले की स्वतःवरच विश्वास नाही बसला की मी एवढी एका महिन्यात एवढी शांत कसं काय झाले म्हणून.
नक्की झाली का? शांत झाली नाही का? माईकवर सांगायला पाहिजे. नक्की शांत झाली ना? हा,
हा, नक्की झाले. कारण की म्हणजे समोरचं जरी किती बोलतोय तरी अरे त्याचं ऐकून घ्यायचं, बस शांत बसायचं. एवढा बदल झालाय आणि एकाच महिन्यात हो.
नक्की. ठीक.
आणि त्याच्यानंतर मला तर दवाखान्यात जावं लागलं नाहीये, नाहीतर पंधरा दिवसाला मला जाव दवाखान्यात जावंच लागायचं.
मंत्र जप मम दृढ विश्वास, मंत्राच्या जपावर विश्वास, गोरक्षनाथांची कृपा झाली आणि बस गुरुकृपा झाली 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 गुरुकृपा झाली.
श्वास
बस. त्याला भूक लागलेली असली ना माणूस कशी भाकर असली तरी खातो.
खातो
हा, पण ज्याला भूक नाही ना तो चाळीस करतो.
आहे आहे
हा, त्याच्यामुळे तुला भूक लागलेली तर तुला नाथांनी लवकर प्रसाद दिला, बरोबर आहे का? आमच्यासारखे असतील कोणी तर आम्हाला लेट प्रसाद भेटन थोडासा, पण भेटन निश्चित, वाया जाणार नाही.
नाही भेटत आहेच. आपण प्रयत्न केल्यावर भेटणार तर आहेच, फक्त प्रयत्न करायला पाहिजे एवढंच. आणि सगळ्यांना सांगते, फक्त स्वतःची मानसिकता ठेवायची की या म्हणजे मी नीट होणारच आहे, आणि फक्त दादांवर विश्वास ठेवा की मी नीट होणार आहे, बस एवढा आत्मविश्वास जर स्वतःमध्ये असेल ना तर नीट होणारच नक्की.